बातमी कोल्हापूरमधून. कोल्हापुरात संजय लीला भन्साळी यांच्या राणी पद्मावती चित्रपटाचा सेट जाळण्याचा प्रयत्न झालाय. रात्री झालेल्या या घटनेमध्ये अज्ञातांनी काही वाहनांवरती दगडफेक केलेली आहे. राजस्थानमध्ये या चित्रपटाच्या शूटिंग दरम्यान संजय लीला भन्साळींना मारहाण झाल्यानंतर गेल्या काही दिवसांपासून कोल्हापुरातल्या मसाई पठारावरती राणी पद्मावतीचं शूटिंग सुरू आहे. पण आता या चित्रपटामागचं शुक्ल काष्ट थेट पन्हाळगडाच्या पायथ्याशी पोहोचल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. रात्रीची जाळपोळ आणि दगडफेकीच्या घटनेनंतर पोलिसांनी आता तपास सुरू केला आहे. तर कोल्हापुरातही संजय लीला भन्साळी यांच्या मागच्या अडचणी थांबायचं नाव घेत नाहीये. आपण ही दृश्य पाहू शकतोय कशा पद्धतीने ही जाळपोळ झालेली आहे. जवळपास तीस ते चाळीस जणांचा हा जमाव होता आणि रात्रीच्या अंधारामध्ये त्यांनी हे कृत्य केल्याचं कळतंय. मात्र अजूनही पोलिसांनी कोणालाही ताब्यात घेतलेलं नाहीये. यामागे कोण आहे हे कळू शकलेलं नाहीये. अज्ञातांविरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे. मात्र हे जे आपल्याला मोठमोठे पेटारे पाहायला मिळतात ते या फिल्ममध्ये काम करणारे जे एक्स्ट्राज असतात त्यांच्या कपड्यांचे हे सगळे पेटारे आहेत आणि त्यांना आग लावण्याचा प्रयत्न या ठिकाणी झालाय.